त्या दिवशी तुम्हाला दंगलच घडून आणायची होती राज्यात, मी नाही होऊ दिलं राज्यात काही. हेही गृहमंत्र्याचं त्या दिवशी होतं. आजही पुन्हा तेच, आम्हाला इकडं काढून दिलं उपचार घ्यायला. मी इथं मजेशीर शान के साथ उपचार घेत बसू समाज संकटात असताना, समाज संकटात मी इथं उपचार घेऊ.
ज्यावेळेस उपोषण सोडवलं त्यावेळेस तुम्हाला पोलीस अधिकाऱ्यांनी काय सांगितलं होतं आणि आता काय ते काय बोलणं झालं का त्यांच्याशी?
काहीच नाही. तिथं काय कापाकापी झाली का संचारबंदी लावायला? कशामुळे संचारबंदी लावली? काय कारण आहे संचारबंदी लावायची? जर लावली तर ठीक आहे, काय हरकत नाही, तुमचा आदर केला आम्ही संचारबंदीचा. पाचच लोक तिथं होते. तुम्ही मंडप काढा म्हणजे काय? काढा बरं, कसं मंडप काढता तुम्ही? वारे गृहमंत्री आणि हे मराठीचे नेते साथ देणार त्यांना. लोकशाही मार्गाने कोर्टाने सुद्धा मान्य, कोर्टाने सुद्धा सांगितलंय हायकोर्टानं, लोकशाहीचा अधिकार कोणी त्यांचा मूलभूत हक्क आहे, वैयक्तिक अधिकार आहे, कोणी हिसकावून नाही घेऊ शकत. तरी तुम्ही काढून टाकणार? वा, तुम्ही काढा, कसं काढता ते बघतो मी.
हे सगळं कोण हे सगळं कोण कोण करतंय पण?
गृहमंत्र्यांनी सांगितल्याशिवाय एस पींना ना डीवायएसपीला काय गरज आहे? त्यांचं काय मुतलंय?